नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग मालिकेच्या भागात अर्जुनला सायली आणि मैनावतीची DNA sample मिळवतो, तर भाऊबीजेच्या दिवशी अश्विनमुळे सायली नाराज होते. बघूया काय आहे आजच्या भागात. ठरलं तर मग या मालिकेच्या 29 ऑक्टोबरच्या एपिसोडमध्ये अर्जुन मैनावती व प्रियाच्या वागण्यातील साम्याचा विचार करत असतो. यामागील खरं खोटं करण्यासाठी DNA test करावीच लागणार असं ठरवतो. यासाठी त्याला सायली व मैनावतीच्या केसांचे सॅम्पल लागणार असतात. तितक्यात सायली येते, ती फारच थकलेली असते. तेव्हा अर्जुन मुद्दाम तिला बोलावतो की मी तुला तेल लावून मालिश करतो, म्हणजे तुझं डोकं दुखायचं थांबेल. खरं तर त्या बहाण्याने त्याला तिचा एक केस हवा असतो, पण सायली काही ऐकत नाही. मग बोलता बोलता अर्जुन हळूच तिचा केस ओढतो. ती दोघे गप्पा मारत असताना सायली म्हणते की आज स्पर्धेत 10,000 जिंकल्यावर आई बाबा किती खुश झालेत ना. आयुष्यभर गरिबीत खस्ता खाल्ल्यावर अचानक एवढे पैसे मिळाले तर किती आनंद होतो हे मला चांगलं माहिती आहे. सायली आपल्या आईबाबांचा विचार करत आहे हे बघून अर्जुनला बरं वाटतं, पण त्याला मैनावतीवर संशयसुद्धा असतो. सायलीच्या केसांचा सॅम्पल त्याच्याकडे आलेला असतो. आता त्याला तिच्या आईच्या केसांचा सॅम्पल हवा असतो. दुसरीकडे साक्षी एकटी राहत असल्यामुळे महिपतला तिची काळजी वाटत असते. तो फोन करून तिची विचारपूस करतो. तेव्हा साक्षी बोलते की ही साक्षी शिखरे कधीच एकटी नसते, तिच्या मदतीला कायम कोणीतरी असतात. आता साक्षी शिखरेचा समीरा शेख झाली असली तरीही आता सुद्धा माझ्या मदतीला कोणीतरी आहे याचा अर्थ आता मालिकेत नवीन एंट्री होणार आहे. साक्षी सध्या कोणासोबत राहते हे गुलदस्त्यात ठेवलेलं आहे. प्रियाला सतत भीती वाटत असते की मैनावती व सायलीचं वागणं हे फारच विरुद्ध असल्यामुळे कोणालाही कळेल की त्या दोघी खऱ्या मायलेकी नाहीत, म्हणून ती मुद्दाम तिच्या खऱ्या आईबाबांच्या खोलीत जाते आणि त्यांच्या मनात काही गोष्टी भरते. सुरुवातीला दोघे तिचं काही ऐकत नसतात, पण आपल्या फायद्याचं बोलते आहे हे पाहून ते तिचं ऐकतात. प्रिया त्यांना सांगते की सायली फारच लाघवी मुलगी आहे, तुम्ही जास्तीत जास्त वेळ तिच्यासोबत घालवा, तिच्यासारखं वागायचा प्रयत्न करा. एकदा का तिच्या तुमच्यावर जीव जडला की मग तुम्हाला आयुष्यभर साथ देईल. तुमचा काही चुका झाल्या तरीही तुमच्या बाजूने उभी राहील. प्रिया तिथून निघून गेल्यावर मैनावती व सदाशिव बोलतात, किती पोरगी बरोबर बोलली, आपली पोरगी साधी असली तरी सोन्याचा अंडा देणारं कोंबडी आहे, तिचा वापर नीट केलाच पाहिजे. दुसऱ्या दिवशी मैनावती हातपाय दुखत असल्याचं नाटक करत असते. अर्जुन तिची संधी साधतो आणि तिची सेवा करण्याच्या बहाण्याने तिचा एक केस तोडतो. आता त्याच्याकडे दोघांचेही सॅम्पल आलेले असतात आणि तो लवकरात लवकर DNA test करणार असतो. ठरलं तर मग मध्ये भाऊबीज निमित्त सर्वजण एकत्र जमलेले असतात. तेव्हा सायलीला तिच्या मागच्या वर्षीची भाऊबीज आठवते, जेव्हा तिने अश्विनला भाऊ म्हणून ओवाळलेलं. तेव्हा अस्मिता तिची समजूत घालते की तू त्याच्याकडून काही अपेक्षा ठेवू नको, या वर्षी तो तुला ओवाळून देणार नाही. सायलीचा मूड ऑफ असतो तेव्हा प्रताप तिला म्हणतो की तुझ्याकडून भाऊ नसला म्हणून काय झालं, आता अस्मितासारखी बहीण तुझ्याकडे आहे. इतक्यात प्रियाच्या खऱ्या बहिणींची सुभेदारांच्या घरी एंट्री होते. तर बघूया ठरलं तर मग मालिकेत पुढच्या भागात काय बघायला मिळते ते 30 ऑक्टोबरच्या भागात. तोपर्यंत चॅनलवरती कंटिन्यू राहा.